ठाणे मतदारसंघात आपल्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तत्पूर्वी आपल्या पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि आमचे सहकारी संभाजी अडकोणे सर हे या ठिकाणी पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी काय काय तयारी झाली आहे किंवा अनुषंगाने त्या निवडणुकीच्या मॅडम आपल्याला आज माहिती देण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आपल्या सर्वांचं मी जिल्हा प्रशासन आणि विशेषतः अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये मॅडम यांच्यातर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि मॅडमना विनंती करतो की त्यांनी आपला संवाद सुरू करावा.
नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेस आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आवाज येतोय?
माईक.
ओके. सर्वांचं हार्दिक स्वागत. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी आता प्रचाराचा साठीचा शेवटचा दिवस उद्याचा आहे. उद्या संध्याकाळी सहा वाजता प्रचार बंद होईल आणि वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून आपल्याकडे मतदान सुरू होईल. आपल्याकडे दोन हजार चारशे त्रेपन्न मतदार केंद्र आहेत. मतदान केंद्र दोन हजार चारशे त्रेपन्न आहेत. त्यातली चारशे साठ चारशे अडुसष्ट ही आपली पोलिंग स्टेशन लोकेशन्स आहेत. म्हणजे अशा चारशे अडुसष्ट लोकेशन्सला आपल्याकडे मतदान होईल विविध मतदान केंद्रांवरती. जी टेम्पररी म्हणजे जी टेम्पररी स्ट्रक्चर्समधली म्हणजे पेंडॉल्समधले जी मतदान केंद्र आहेत ते जवळपास दोनशे साठ इतके, त्याचं एक्झॅक्ट फिगर मी तुम्हाला शेअर करते. तिथे आता बांधकामाचं काम सुरू झालेलं आहे. पावसाळा आणि इतर लक्षात गोष्टी लक्षात घेता तिथे पेंडॉल आणि इतर सर्व व्यवस्था करत आहोत. पाचपेक्षा जास्त जिथे मतदान केंद्र आहेत अशी मतदान केंद्रांची संख्या जवळपास पाचशे साठ इतकी असल्यामुळे त्या तिथे आम्ही व्हॉलेंटियर्स आणि इतर लोक आम्ही ठेवतो, जेणेकरून तुम्हाला मतदान करताना सायनेजेस म्हणजे कुठलेही लोक मतदान केंद्र कुठे आहे, कारण एकाच ठिकाणी पाच किंवा दहापेक्षा मतदान केंद्र असतील तर त्याला जाण्याचा रस्ता, येण्याचा रस्ता तिथे सांगण्यासाठी आपल्याकडे फॅसिलिटेशनसाठी व्हॉलेंटियर्स असतील. प्लस प्रत्येक ठिकाणी वोटर असिस्टन्स बूथ पण आपल्याकडे असतील. दोनशे मीटरच्या वोटर असिस्टन्स बूथवरती आमची लोक असतील, बी एल ओज असतील, ते तुम्हाला अल्फाबेटिकली देखील तुमचे नावं शोधून देण्यासाठी कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहेत तर ती शोधून देण्यासाठी ते मदत करतील. तर ती देखील त्या दिवशी दिवसभर ॲक्टिवेट असतील. त्यानंतर मोबाईलमध्ये नेण्यासाठी मात्र सर्वांना विनंती आहे, आपल्या मार्फत सर्व मतदारांना मला विनंती करायची, मतदान केंद्रावरती मतदान नेणं अलाउड नाही आहे. म्हणजे मतदान केंद्राच्या आत तुम्ही कुटुंबासोबत मतदान करण्यासाठी जर जात असाल तर जो कोणी बाहेर एक सदस्य राहील तुमचा त्याच्याकडे मोबाईल ठेवून किंवा बाहेर सेक्युरिटीच्या तिथे आम्ही टेबल प्रोव्हाइड करतो तिथे ठेवून तुम्हाला मतदान केंद्राच्या आतमध्ये जावं लागेल. मोबाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये मध्ये नेण्यात येऊ नये. शंभर मीटरच्या आणि दोन शंभर मीटरच्या आतमध्येच कुणालाही इतर व्यक्तींना पोलिंग पार्टीज आणि सेक्युरिटी आणि मतदार वगैरे इतर कुणालाही प्रवेश तिथे नाही. दोनशे मीटरच्या बाहेरच पॉलिटिकल पार्टीजचे देखील जे कुठलेही असिस्टन्स बूथ असतील त्याच्यावरती कुठल्याही प्रचाराचा प्रचार न करता येणार नाही अशा पद्धतीने त्यांचे असिस्टन्स बूथ पण असतील. त्यांना व्ही आय एस द्यायचे असतील तर ते देऊ शकतील पांढऱ्या कलरमध्ये, पण त्याच्यावरती पक्षाचा कुठलाही फोटो किंवा काही प्रसिद्धी करण्यात येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी असिस्टन्स प्रोव्हाइड करावं अशी त्यांना विनंती आहे. आता आपल्याकडे जवळपास पंचवीस लाख वोटर्स ठाणे मतदारसंघामध्ये आहेत. मागच्या वेळेस आपलं वोटिंग पर्सेंटेज हे पन्नास टक्के एवढं होतं आणि सर्वात कमी महाराष्ट्रामधील झालेल्या मतदान मतदारसंघामधील हा ठाणे मतदारसंघ एक आहे. त्यामुळे आपल्यामार्फत सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की लोकशाहीसाठी आणि सुदृढ लोकशाहीसाठी सर्वांनी एकत्र येऊन मतदान करणं आवश्यक आहे. त्यामुळे सर्व मतदारांना विनंती आहे की वीस तारखेला आपण सर्वांनी येऊन आपलं जे राष्ट्रीय कर्तव्य जे आहे, आपला मतदानाचा जो हक्क आहे, पाच वर्षामध्ये तुम्हाला जे एकदा व्यक्त होता येतं त्यासाठी सर्वांनी मतदानासाठी यावं अशी माझी सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती आहे. त्यानंतर आपली मतदान केंद्रामध्ये जी महिला सखी मतदान केंद्र आहेत किंवा पिंक बूथ्स, तर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये आपली एक महिला सखी मतदान केंद्र आहे. तर मीरा भाईंदरमध्ये मतदान केंद्र क्रमांक चारशे छत्तीस, त्यानंतर एकशे शेहेचाळीस ओवळा माजिवडामध्ये मतदान केंद्र क्रमांक चारशे एकोणचाळीस, कोपरी पाच पाखाडीमध्ये मतदान केंद्र क्रमांक एकशे एकोणावीस, एकशे अठ्ठेचाळीस ठाणेमध्ये मतदान केंद्र क्रमांक दोनशे पासष्ट, एकशे पन्नास ऐरोलीमध्ये मतदान केंद्र क्रमांक एकशे बावन्न आणि एकशे एकावन्न बेलापूरमध्ये मतदान केंद्र क्रमांक एकशे चोवीस हे महिला सखी मतदान केंद्र असतील, ज्या ठिकाणी सर्व महिला या ठिकाणी स्टाफ असेल आणि जो ते बूथ मॅन करेल मॅन करेल. पी डब्ल्यू डी म्हणजे जे दिव्यांग व्यक्तींच्या मार्फत जे मतदान केंद्र चालवते ते मतदान केंद्र मीरा, ती सुद्धा सहा मतदान केंद्र आहेत आपल्या पूर्ण लोकसभा मतदारसंघात. मीरा भाईंदरमधले मतदान केंद्र क्रमांक एकशे एक्क्याण्णव, ओवळा माजिवडामधलं तीनशे सव्वीस केंद्र क्रमांकाचं बूथ, त्यानंतर एकशे सत्तेचाळीस कोपरी पाचपाखाडीमधलं मतदान केंद्र क्रमांक तीनशे सहा, एकशे अठ्ठेचाळीस ठाणेमधलं मतदान केंद्र क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, एकशे पन्नास ऐरोलीमधलं मतदान केंद्र क्रमांक एकशे एक्केचाळीस आणि एकशे एकावन्न बेलापूरमधलं मतदान केंद्र क्रमांक तीनशे पाच हे पी डब्ल्यू डी मतदान केंद्र असेल. तसंच युथ मतदान केंद्र सहा आहे, त्याची यादी मी न वाचता तुम्हाला मी शेअर करते. त्याचे सुद्धा बूथ क्रमांक आम्ही या नोटमध्ये मेन्शन केलेले आहेत. आणि आदर्श केंद्र देखील आहेत जिथे आयडियली जसं कमिशनचं डायरेक्शन जातं आपण सगळ्याच ठिकाणी आपण त्या फॉलो करतो ते इन्स्ट्रक्शन, पण एक आदर्श मतदान केंद्र प्रत्येक सहा सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण तो उभं करतोय.
त्यानंतर आयोगाने सूचित केल्यानुसार म्हणजे आता उन्हाळा आहे आणि अवकाळी पावसाचे पण दोन तीन दिवसापासून सुरू आहे, त्यामुळे आता तशा दोन्ही पद्धतीचे मेजर्स आम्ही घेत आहोत. म्हणजे पहिली मिटिंग घेतली तेव्हा मला आठवतं की आम्ही आपल्याला सांगितलं होतं की आम्ही सर्व वोट म्हणजे त्यांची पोलिंग पार्टी जी असतील तर त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था, ओ आर एस वॉटर आणि ह्या सगळ्या गोष्टींची व्यवस्था करतोय. आता मोसम बदलतोय तर आम्हाला वेगळ्याही सांग सांगतोय आम्ही आम्ही की पाऊस येतोय म्हणून आम्ही बाहेर वॉटरप्रूफ पेंडॉल्स आणि असे करतोय. तर परिस्थितीनुरूप आम्ही दोन्ही पद्धतीने आम्ही सज्ज आहोत. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, कारण कमिशनचा पण एक चांगला अनुभव मतदारांसाठी पण मतदानाचा असावा ह्या ह्याकडे लक्ष देऊन आम्ही सर्व सुविधा तिथे आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. कुठलाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये अशा पद्धतीने आमचा प्रयत्न मतदानाच्या वेळेस असण्याचा असेल. त्यानंतर आपल्याकडे जे सध्या टेम्पररी जे स्टोरेज स्ट्रॉंग रूम्स आहेत तर बेडेकर कॉलेज, त्यानंतर ओवळा माजिवडामधलं बेथनी हॉस्पिटलच्या बाजूचं, त्यानंतर एकशे सत्तेचाळीस कोपरी पाखाडी पाच पाखाडीचं वागळे इस्टेटमधलं, त्यानंतर एकशे शेहेचाळीसमधलं एकशे शेहेचाळीस ओवळा माजिवडामधलं बेथनी हॉस्पिटलच्या जवळचं, त्याच्यानंतर एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदरमधलं कॉलेज नाव काय ते? एक मिनिट, रॉयल कॉलेज आहे एकशे पंचेचाळीसमधलं. त्यानंतर एकशे पन्नासमध्ये सरस्वती विद्यालय आणि आगरी कोळीसाठी एकशे एकावन्न मधलं ते टेम्पररी आपलं डिस्पॅच आणि कलेक्शन सेंटर असेल. मतदान झाल्यानंतर सकाळी एकोणावीस तारखेला आमच्या पोलिंग पार्टीज डिस्पॅच होतील विथ पोलीस फोर्स. एकशे एक उद्या म्हणजे परवा सकाळी परवा सकाळी निघाल्यानंतर ते मतदान केंद्रावरती जातील, रिपोर्ट करतील. त्यानंतर तिथून ते मतदान करून आल्यानंतर सगळ्यांचं कलेक्शन हे जिथे दाखवले त्या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी सगळ्या पेट्या जमा होतील, सगळे त्यांचा हिशोब आणि किती पर्सेंटेज झाले त्याचं कॅल्क्युलेशन करून ते आपलं कावेसरमधलं जे होरायझन स्कूल आहे त्या ठिकाणी ते सगळे लोक येतील. त्यामुळे तिथे पण पॉलिटिकल पार्टीजला आम्ही सांगितले की कलेक्शन पासून तर त्या केंद्रावरती येईपर्यंत त्यांना त्यांचे त्यांचे गाडी आणि व्हेकल्स त्यांना त्यांचे फॉलो ते करू शकतात मशीनसोबत. फक्त एवढंच मीडियाच्या मार्फत मला हे सांगायचं आहे की त्याच दिवशी त्या केंद्रावरती सध्या तीन चार प्रकारचे मशीन्स आहेत, तीन प्रकारचे. एक मतदानासाठी तयार असलेल्या, दुसऱ्या ज्या कमिशनिंगच्या दरम्यानमध्ये समजा नादुरुस्त असतील किंवा त्याचं वायर एखादं लूज असेल, म्हणजे ज्या त्याच्यामध्ये काही एरर आहेत अशा मशीन्स आहेत, आणि ज्या ट्रेनिंगसाठीच्या आहेत. तर मतदान होऊन परत आलेल्या ज्या मशीन्स आहेत तर त्या आपण स्टोअर करणार आणि त्या केंद्रावरती इकडे आणणार काउंटिंग सेंटरवरती. आणि ज्या खराब झालेल्या आणि ज्या ट्रेनिंगसाठीच्या मशीन्स आहेत त्या त्याच मोमेंटला आपण तुर्भ्याच्या गोडाऊनला आपण ते स्टोअर करतो. त्यामुळे ते कृपया करून काय होतं की मीडियामध्ये बरेच ह्या मशीन्स इकडे चालल्या, त्या मशीन्स तिकडे चालल्या, तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की अशा प्रकारचा कुठलाही संभ्रम आपल्या मनामध्ये ठेवू नये. आणि त्याचा जो काही ट्रान्सपरंट मॅनरमध्ये आपण जेव्हा रँडमायझेशन केलं तर प्रत्येक कॅन्डिडेटला आम्ही माहिती दिलेली आहे की कुठल्या मतदान केंद्रावरती कुठलं ईव्हीएम मशीन जाणार आहे, त्याचा संपूर्ण डेटा त्यांच्याकडे आहे.
ईव्हीएम ज्या रिप्लेस आम्ही मशीन्स केल्या की जिथे कमिशनिंग करताना आम्हाला एरर काही आढळल्या तर त्या मशीन्सचा नंबर देखील आम्ही त्यांच्याकडे दिलेला आहे. त्यामुळं ईव्हीएम मशीनच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट म्हणजे आम्ही ट्रान्सपरन्सी ठेवतोय. कुठलाही संभ्रम आपल्या मनामध्ये असू नये, कुठल्याही प्रकारचं आपल्या मनामध्ये कुठलीही शंका बाळगू नये. त्यामुळे त्याचं ट्रॅव्हलिंग अशा पद्धतीने होईल. आणि आपल्याकडे चार तारखेला म्हणजे वीस तारखेला पेट्या रात्री यायला सुरुवात होईल कावेसरच्या होरायझन स्कूलमध्ये आणि नंतर मग ते स्ट्रॉंग रूम आपण सगळ्यांच्या उपस्थितीच्या रिप्रेझेंटेटिव्ह आणि कॅन्डिडेट पॉलिटिकल पार्टीजच्या रिप्रेझेंटेशनमध्ये आपण ते सील करू आणि सील केल्यानंतर तिथे कंटिन्युअसली सी ए पी एफचा फोर्स असेल, थ्री टायर तिथे सिक्युरिटी असणार आहे आपली. तिथे पॉलिटिकल पार्टीजच्या लोकांना त्या स्ट्रॉंग रूमचा view twenty four by seven available अशी असेल अशी सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे तिथे त्यांची राहण्याची म्हणजे राहण्याची इन सेन्स की ट्वेंटी फोर बाय सेवन ते बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था पॉलिटिकल पार्टीजला आपण केलेली आहे. त्यामुळे तिथे ते ट्वेंटी फोर सदैव सर्व काळ ते त्यांना स्ट्रॉंग रूमच्या बाहेर ते राहू शकतील, ते मॉनिटर करू शकतील आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यावरती चोवीस तास आपलं नियंत्रण असणार आहे. मग ती ती जी स्ट्रॉंग रूम आहे ती चार तारखेला सकाळी आपण मतदानाच्या दिवशी ओपन करू, काउंटिंगच्या दिवशी, आणि त्या दिवशी आपली मतमोजणी त्याच ठिकाणी चार चार जूनला आपली होईल. आता मतदारांसाठी सर्च आपले जे कमिशनचे सॉरी एक टपाली मतपत्रिकेचा एक विषय झाला. टपाली मतपत्रिका आता आपल्याकडे तीन पद्धतीचं मतदान होते. एक सर्व्हिस वोटरसाठी आपल्याकडे सर्व्हिस वोटर म्हणजे सैन्यात काम करणारे सातशे मतदार आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या मतदारसंघामधले आहेत. तर ते आपण जेव्हा नॉमिनेशन फायनल झालं ज्या दिवशी सहा तारखेलाच आपण सेवन ए फायनल झालं, मतदारां आपल्या उमेदवारांची यादी फायनल झाली त्याच दिवशी आपण ते ऑनलाईन त्यांना पाठवलेलं आहे. त्यांच्याकडनं ते त्यांची त्यांचे जे ऑफिसेस आहेत एस्टॅब्लिशमेंट ते डाउनलोड करून त्यांना देतात विथ बार बारकोड आणि स्कॅनर. त्यानंतर ते बारकोड स्कॅनर सहित ते प्रिंट होतात मतपत्रिका आणि त्या आपल्या प्रिंट होऊन नंतर ते मतदान त्यांचं नोंदवतात आणि टपाली पद्धतीने ते आपल्याकडे पाठवतात. आल्यानंतर आपण ते स्कॅन करतो ऑथेंटिसिटीसाठी की आपण आपणच पाठवलेलं हे मतदान आहे का, आणि अशा पद्धतीने त्याची मोजणी होईल. तर त्या मतपत्रिका आपल्याला साधारण वीस तारखेपर्यंत आपण ते रिसीव्ह करू शकतो सकाळी आठ वाजेपर्यंत. त्यामुळे चार चार सॉरी चार तारखेपर्यंत म्हणजे वीस म्हणजे मतदान चार म्हणजे मतमोजणीच्या तारखेपर्यंत आपण सकाळ आठ वाजेपर्यंत आपल्याकडे त्या मतपत्रिका पोस्टाने जेवढ्या प्राप्त होतील तेवढ्या आपण घेऊ. त्यासाठी पोस्टाचे एक नोडल ऑफिसर देखील अपॉइंटेड आहे. रोज साधारण दुपारी तीन वाजेपर्यंत ते जेवढं मतदान त्यांच्याकडे टपालाने प्राप्त होते तेवढं ते आमच्याकडे डिपॉझिट करतात. कालपर्यंत चौदा मतपत्रिका आपल्याला सर्व्हिस वोटर्सच्या प्राप्त झाल्या आहेत.
त्यानंतर त्याच पद्धतीने जी मंडळी मतदान म्हणजे इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये आहे किंवा इलेक्शन ड्युटीवरती ही जी लोक असणार आहेत, जे प्रिसाइडिंग ऑफिसर्स, त्यानंतर पोलीस ऑफिसर्स, इसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये ड्रायव्हर्स, नंतर डॉक्टर्स, अशा सगळ्यांसाठी आपण पोस्टल बॅलेट सुविधा उपलब्ध करून दिली होती. तर जे मतदार बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जे आपल्याकडचे वोटर्स आहेत तर अशांच्या मतपत्रिकेची नोंदणी त्यांनी मतपत्रिका पोस्टल बॅलेटची मागणी त्यांनी पूर्वीच केली होती. त्या पद्धतीने पोस्टल बॅलेटची डिमांड आम्ही त्या त्या जिल्ह्यांमध्ये पाठवली. तेरा मतदारसंघामध्ये आपल्याकडे सोबतच इलेक्शन होते, अशा त्यांच्याकडे डिमांड गेली, त्यांच्या मतपत्रिका प्राप्त झाल्या, त्यांचे बा बारा ते तेरा तारखेला त्यांचं मतदान झालं. ते मतदान होऊन आपल्याकडे आता ते स्ट्रॉंग रूममध्ये इथे सील आहे. त्यानंतर आपलं सुद्धा आपल्याकडचे मतदार परंतु जे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये काम करतायत अशांच्या पण आपल्याकडे मागण्या आल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांच्या झालेल्या मागण्याप्रमाणे आपण त्यांना पोस्टल बॅलेट तयार करून पाठवलेलं आहे. त्यांच्या तिकडे ते मतदान होऊन त्यांच्या स्ट्रॉंग रूममध्ये ते सील आहे. अशांचं मतदान एकोणावीस तारीख आणि म्हणजे हे बारा आणि तेरा तारखेला ज्या दिवशी ट्रेनिंग होतं त्या ट्रेनिंगच्या दिवशी या लोकांचं मतदान झालेलं आहे जे कामावरती आहे. तर त्याच्यातले पण काही जर राहिले असतील लोक तर एकोणावीस तारखेला परत दोन्ही ठिकाणी मतदान होणार आणि एकोणावीस तारखेला संध्याकाळी त्यांच्या मतपत्र तिकडे मतदान झालेले जे आपले वोटर्स आहेत त्यांचे मतदान होऊन आपल्याकडे एकोणावीस तारखेला येतील आणि आपले जे आपण त्यांना पाठवले तिकडे त्यांचं मतदान होऊन आपल्याकडे येईल. अशा दोन्ही बाजूंचं मतदान पोस्टल बॅलेटचं आपल्याला एकोणावीस तारखेला संध्याकाळपर्यंत मिळेल. त्यामुळे त्याचंही मतदान होऊन आपल्याकडे ते पण स्ट्रॉंग रूममध्ये आपण वीस तारखेला ते ठेवतोय. तर पोस्टल बॅलेटचं मतदान देखील आपण केलेलं आहे. त्यासोबतच आम्ही होम वोटिंग जवळपास दोनशे अडुसष्ट लोकांची आम्ही होम वोटिंग घेतलेली आहे. ज्या दिव्यांग किंवा जे पंच्याऐंशी वर्षावरचे वोटर जे खरंच येऊ शकणार नाहीत मतदान केंद्रांवरती, अशा सर्व लोकांना आम्ही घरपोच मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आणि त्यांचे खूप चांगले फीडबॅक्स आहेत की कमिशनचा त्यांनी विशेष आभार व्यक्त केलेले आहेत की आम्हाला घरी आम्हाला येता येऊ शकत नव्हतं प्रकृती अस्वास्थ्यामुळे किंवा वयामुळे, तर अशा लोकांना फॅसिलिटी आम्हाला तुम्ही उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांनी आभार कमिशनचे व्यक्त केले आहेत. त्यामुळं आपल्यामार्फत अशा मतदारांना देखील की ज्यांनी ह्या वयामध्ये देखील आमचं मतदानाची इच्छा कायम ठेवली आणि या पूर्ण डेमोक्रेसीचा सपोर्ट करण्यासाठी त्यांनी कॉन्ट्रीब्युट केलं, त्याच्या त्याच्यासाठी आपल्यामार्फत देखील त्यांचे मी आभार व्यक्त करते मतदान केल्याबद्दल. आता मतदान वीस तारखेला होईल, त्यामुळे वीस तारखेला मतदान जेव्हा होत आहे तर आपलं नाव शोधण्यासाठी वोटर ॲप वेगवेगळे कमिशनने उपलब्ध करून दिले, त्याच्यामध्ये सी विजिल आहे. त्यानंतर तुमच्या कॅन्डिडेटबद्दल माहिती असेल तर नो your candidate आहे, वोटर हेल्पलाईन आहे आणि असे विविध ॲपमधून तुम्हाला तुमचे कुठलं तुमचं मतदान केंद्र आहे तर ते शोधण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकेल. तर ते व्ही I S डिस्ट्रीब्युशनचं काम देखील आमच्याकडे सुरू आहे. ब्रेल चे जे कोणी अंध मतदार आहेत अशा लोकांना ब्रेल आम्ही व्ही I S distribute केलेले आहे. तर प्रत्येक टप्प्यावरती जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्याकडे पन्नास टक्के म्हणजे आपल्याकडे क्रिटिकल पोलिंग स्टेशन फक्त एकच आहे. आयोगाच्या विविध क्रायटेरियाप्रमाणे जे संवेदनशील मतदार केंद्र जे डिक्लेअर होतात तर ते आपल्याकडे ऐरोलीमध्ये एक फक्त मतदान केंद्र आपलं सेन्सिटिव्ह आहे, कारण त्या ठिकाणी म्हणजे लेबर क्लास तिकडे होता मागच्या इलेक्शनला आणि तिथे फक्त सेवन पर्सेंट वोटिंग झाले. तर लोएस्ट वोटिंग टर्नआउट असल्यामुळे सेवन पॉईंट टू एट एवढंच वोटिंग झालं असल्यामुळे ते वोटिंग सेंटर हे क्रिटिकल आहे. परंतु यावेळेस तिथे जास्त मतदान होईल, कारण तिथे मायग्रंटचे वोटर्स आहेत, तिथल्या नावं डिलीट केली आहेत, त्यामुळे तिथे आपण यावर्षी जास्त मतदान एक्सपेक्ट करू. अपार्ट फ्रॉम that आपल्याकडे कुठलंही क्रिटिकल पोलिंग स्टेशन नाही, कुठलंही वल्नरेबल आपल्याकडे लोकेशन म्हणजे लोकेशन्स किंवा पॉकेट्स किंवा हॅमलेट्स आहेत की जिथे वल्नरेबल असं आहेत मतदान केंद्र एरिया, जिथे मतदानावरती कुठला इन्फ्लुएन्स आहे किंवा कुठल्या त्या याच्यामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याकडे अशा फक्त एकच मतदान केंद्र असल्यामुळे कमिशनच्या अशा सूचना होत्या की जेवढी संवेदनशील मतदान केंद्र किंवा पन्नास टक्के मतदान केंद्र यापैकी जी कुठली जास्त संख्या असेल त्या ठिकाणी तुम्ही वेबकास्टिंग करा. त्यामुळे अशा पन्नास टक्के आपल्याकडे पन्नास टक्के मतदान केंद्रांवरती आपण वेबकास्टिंग म्हणजे लाईव्ह वेबकास्टिंग उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून तिथल्या ऍक्टिव्हिटीज हे डायरेक्टली कमिशन मॉनिटर करेल. म्हणजे आपल्याकडचे polling station will be monitor by daily, म्हणजे त्याचे तीन ठिकाणी नोट्स दिलेले आहेत, एक त्या I R O level, D O level आणि आर ओ लेवलवरती, sorry R O level, D O level, R O level आणि कमिशन लेवलवरती, अशा तीन लेवलवरती मॉनिटरिंग डायरेक्टली वेबकास्टिंगच्या लाईव्ह फुटेजमधनं कमिशन करणार आहे. त्यामुळं सुरळीत आणि शांतपणे मतदान आपल्याकडे ते पार पडण्यासाठी त्यांची निश्चितच मदत होईल. त्यानंतर प्रचारासाठी सर्व आम्ही याच्यानंतर पॉलिटिकल पार्टीची पण मीटिंग आहे आणि आपल्याला पण हेच सांगायचं आहे की एक ह्याच्यामधनं एक प्रसिद्धी जर दिली आपल्या मार्फत की जे कोणी बाहेरचे कार्यकर्ते इथे प्रचारासाठी आले असतील तर त्यांनी प्रचार प्रचाराच्या संपण्याच्या आता उद्या संध्याकाळच्या आधी त्यांनी ही प्रिमायसेस सोडणं आवश्यक आहे, हा मतदारसंघ सोडणं आवश्यक आहे. लोकल कार्यकर्ते प्रचारक जे असतील ते डोअर टू डोअर प्रचारामध्ये भाग घेऊ शकतील, that shouldn't be म्हणजे रॅली स्वरूपामध्ये ते असणार नाही, एक ते दोन तीन लोकांपर्यंत मर्यादित राहून ते डोअर टू डोअर प्रचार नक्कीच करू शकतात. त्यामुळे बाहेरच्या ठिकाणची जे कोणी असतील जे प्रचारासाठी आलेले त्या मंडळींनी बाहेर जायचे. एक मतमोजणी करताना फक्त एक मुद्दा राहून गेला की प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी आपल्याकडे चौदा टेबल असतील आणि प्रत्येक चौदा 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 असे टेबल जवळपास शहाण्णव टेबल्स ॲट अ टाइम मोजले जातील आणि तेवढा एक राऊंड असेल. तर आपल्याकडे हायेस्ट हे ओवळा माजिवडा आहे चारशे सहासष्ट, तर त्यांचंच फक्त मतदान थोडंसं म्हणजे मतमोजणी लांबेल, अदरवाईज बाकी सगळ्यांचं मोरलेस सेम पद्धतीने होईल. तुमचे जे कुठले काउंटिंगसाठीचे पासेस असतील जे तुमचे रिकग्नाइज्ड किंवा ॲक्रेडिटेड बाय तुमच्या जे ऑथेंटिकेटेड असतील तर त्याची परवानगी सानप साहेबांच्या माध्यमातून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. तर असे तुमचे कुठले असतील तर त्याचे पासेस त्यांनी आधीच ऑप्टेन करून घ्या. तुमच्यासाठी एक सेपरेट मीडिया असेल तिथे एस्टॅब्लिश केलेला आहे. डिंगणकर मॅडमच मला वाटतं तिकडे असतील किंवा हा प्राची मॅडम असतील, ते तुम्हाला टाइमली अपडेट्स पण देतील.
प्राची मॅडम.
तुमच्यासाठी एक आम्ही तिथे एक डिस्प्ले पण केलेला आहे की प्रत्येक राऊंडचे रिझल्ट तुम्हाला तिकडे मिळू शकतील. त्यामुळे तिथे फक्त एवढीच विनंती आहे की फुटेज जेवढं कमिशन एक वीस सेकंदांचं अलाउ करतं मला वाटतं तुम्हाला घेण्यासाठी, तर त्या पद्धतीने कोऑर्डिनेशन आपल्यामध्ये पण असावं. तुम्हाला कुठली जी माहिती हवी ते आम्ही देऊच, पण त्या दिवशी पण आम्हाला पण सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. तर ती आत्ताच मी विनंती करेन की आपण तुम्हाला पूर्ण आम्ही अपडेट्स देण्यास आम्ही देऊ, पण कुठे सपोज सिच्युएशन अशी असेल की थोडा विलंब होतो तर थोडंसं बेअर विथ अस. आम्ही तर हंड्रेड पर्सेंट कुठलेही सिमलेसली ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंट हे पावणे सहाला हजर असणं अपेक्षित आहे. पावणे सहाला आपल्याकडे मॉक पोल घेणं मस्ट आहे. म्हणजे पन्नास मतदान आपल्याला त्या पोलिंग वोटिंग ईव्हीएम मध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तो मॉक पोल घेतल्यानंतर तेवढंच मतदान पडलंय का, त्याच्यामध्ये कुठली डिस्क्रिपन्सी नाही ना, असं ते मॉक पोल एजंट समोर करायचं आहे. परंतु ते पावणे सहापर्यंत त्यांनी यायचे. पावणे सहा नंतर पर्यंत जर ते आले नाही तर पाच मिनिटं वाट बघून आम्ही ते मॉक पोल सुरू करणार आहे. बरोबर सात वाजता मतदान मतदानासाठी सुरुवात होईल. तर अशा प्रकारच्या सूचना वाटतं बरेच इश्यूज कव्हर झाले. तर काही प्रश्न असतील तर म्हणजे we are welcome बरोबर.
मॅडम, या लोक लोकसभा मतदारसंघामध्ये आचारसंहिता भंग केल्या तक्रारी आल्या आपल्याकडे आल्या आल्या
आलेले आहेत आचारसंहिता.
किती लोक कारवाई केली, काय असं काय?
आमच्याकडे चार सहा गुन्हे दाखल झाले आहेत आचारसंहितेच्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये होर्डिंग्स आणि बॅनर्स वरती दोन आहेत.